नाही म्हणतो ना तू, आणि त्यांचा काही संपर्कच नाही म्हणतो ना, तुम्हाला एकच ऐकू घालतो त्याचं. तो बोलायला हे त्यांच्या मोबाईल मध्ये आहे, आमच्याकडे नाही. ते शिड्यावर काढा तवाची.
त्या कार्यकर्त्याची झाल्टा फाट्यावरही भेट झाली नसल्याचं म्हटलं त्यांनी.
आरोपी आणि धनंजय मुंडे.
हॅलो.
अ, साहेब आले परळीला?
नाही नाही, मी पुण्यात आहे आता.
बरं साहेब, काय करायचं मग?
थांबा जरा, तुम्ही गडबड करू नका, थांबा. मला माहिती योग्य वेळेला करतो. तुम्हाला आत्ता गाडी पाहिजे असेल तर मी दुसरी माझ्यावाली गाडी तुम्हाला देतो वेगळ्या पासिंगची.
चालतं, काय अडचण सांगतो.
हां, गाडी
रविवारी येणार का? रविवारी येतो मग साहेब मी.
हा, नवी गाडीच पाहिजे असं ब- मी देतो तुम्हाला, पण आत्ता नाही देऊ शकत मी. मी अडचणीत आहे आत्ता. तुम्हाला पाहिजे तर मी माझ्यावाली कधी गाडी देईल.
हो चालतं, पण मी तुम्हाला भेटतो ना उद्या. आहेत का मग परळी?
नाही, मी स- स- सोमवार रविवारी.
उद्या उद्याच रविवारी साहेब मग येतो ना मी तुम्हाला बोलतो ना मग.
उद्या नाही, परवा रविवार. हा, सो परवा परवा.
सोमवारी येऊ का?
हम्म.
चालतंय, येतो साहेब परळीला.
गाडीचा उल्लेख झाला, नेमकं काय गाडीचा प्रकार काय?
त्याला गाडी ताफ्यात द्यायची, आमच्या आमच्या ताफ्यात द्यायची त्याला गाडी, आणि मग तो आमच्या अंगावर घालणार गाडी. हे तो प्रकार. तू तू धन्याला आणखीन सांगतो, तू जसे जसे प्रश्न करणार तसे तसे तुला उत्तर मिळत चालणार. तो म्हणणं आहे ना, हे खोटी असेल खरी असेल काय असेल ना, शिड्यार काढा, काढा शिड्यार. कोण कोणत्या ठिकाणी आहे, कोण कोणाला भेटलंय, ते पोरं आता अटक आहेत, हे कुठं भेटले, त्यावेळेस यांचे मोबाईल कुठं होते, त्याचे लोकेशन घ्या त्या टायमाचे. परळीत आहेत का मुंबईत आहेत का झालटा फाट्याला आहेत का कुठं कुठं भेटलेत, काढा लोकेशन. हे आता मागं पडू देणार नाही मी सुद्धा. आणि तो माग वैर नाही ना, इतक्याला मुळावर उठायला. भाषणं ठीक आहे, भाषणापुरतं ठीक आहे, आम्ही तुमच्यावर भाषण करू, तुम्ही आमच्यावर करू, पण तू डायरेक्ट मुळावरच लोक उठवले. आणि ही खूप मोठा सूत्रधार आहे, प्रमुख सूत्रधार कट रचायचा सामूहिक हेच आहे. आता दूध का दूध पाणी असं होत नाही ना. तो अविश्वास कशावर आहे? सीबीआय, ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट. मी तिन्हीला तयार आहे. नार्को टेस्ट तो आधी मी करतो, बघ करतो का नाही. जातवान खानदानी सतरा बाप झोपून पैदा झालेली अवलाद आपली नाही. ओरिजिनल एका बापाची क्षेत्रीय मराठीची अवलाद आहे. कट रचून आणि असं काही खोटं नाटं आमचेच कार्यकर्ते ना आम्हीच उठवायचं, इतकं निस्त माझ्या आयुष्यात वागलो नाही, आयुष्यात वागलो नाही. माझ्या दम असला तर मी समोरासमोर जाऊन भांडणं केली.
मला जर करायचे असतील तर दुसऱ्याच्या हातानं कधीच आम्ही पाठीत खंदीर नाही खुपशेला, कारण ते छत्रपती शिवरायांचे विचार आमच्यात आहेत. लढाई करायची तर समोर, शत्रू जरी असला दारात जर आला तर त्याला पाहुणा म्हणायचं, शत्रू जरी असला दारात आला त्याला पाहुणा म्हणायचं. ही आमची वृत्ती आहे. घरी आला म्हणून धोपटायचा असले संस्कार आमच्यावर नाही. पाठीमागून तो वार अजिबात नाही. काय असेल ते समोरासमोर. तू आणखीन तरी शहाणा होय, तू जसे जसे उत्तर प्रश्न देणार तिकडून तसे तसे उत्तर मिळणार, कारण ह्या रेकॉर्डिंग त्यांच्या जवळच्या, आमच्या नाही.
अशा अशा किती रेकॉर्डिंग आहे पाटील?
लय यात कालपासून ऐकत होतो आणि बेजार झालो ते ऐकू ऐकू. त्याच्या सुद्धा आहेत काही, त्या नाही काढणार. मी मागेही सांगितलं, त्याची बायको आलती, बाईच्या आडून गेली, पदराच्या आडून गेलं, पण वार नाही करत मी, हाकून दिलं, नाही म्हणलं मी नाही तुला मदत करू शकत. त्याच्या सुद्धा वैयक्तिक आहेत, त्यांच्या चुलत बहिणीचं, चुलत बहिणीच आहेत का हे असे, त्याचं वैयक्तिक सुद्धा लई आहे, कार्यकर्त्याचं, नेत्याचं, त्याचं त्याचे वैयक्तिक ते बोललेले असते त्यांना काही मोठ्या मनाने, कारण हे कार्यकर्ते दोन एकदम जवळ गेलते, त्यामुळे बोलत असेल कोणाकोणावर डाव काय करायचा काय असेल हे सुद्धा आहे. मी तिकडे नाही घुसणार, मी एवढ्याच विषयात घुसणार फक्त. तूच घातपात घडवून आणायचं ठरवलं होतं, याच्यात तूच आहे. बाकीचे याच्यात जर चौकशी करायची असेल आमच्यामुळं तुमच्यावरचे संकट टळते, ओबीसीचे काही नेते असतील किंवा मराठ्याचे काही नेते असतील किंवा फडणवीस साहेब असतील किंवा त्यांचं मंत्रिमंडळ असेल, तुमच्यासाठी जसं माझ्यावर वेळ आली तशावर तुमच्यावर यायची नसेल तर माझ्यामुळं कमीत कमी तुम्हाला सावध करायचं करायलोय मी. चेक करा, नका करू त्यांना, काय करायचं करा, पण माझी इच्छा आहे त्यांच्याकडं खूप माहिती, त्यातल्या एक जणाकडं तर अति माहिती.
तुमच्याही अनेक गोष्टी आमच्याकडे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि मी तर म्हणतो ओपनच होऊन दे ना, मी का नाही म्हणतो का, मी का नाही म्हणतो का, काही असू दे, काही असू दे. आता तो तर हे खोटं नाटक केलंच ना, व्हिडिओ बनवून आणणारे, परदेश परराज्यात जा रे, तुम्हाला एवढाले पैसे आणि तुम्ही पैशासाठी जातीवर उलटालात, मग ते तर करतोच ना तू खोटं नाटक. हे काय व्हिडिओ व्हायरल करायचे, रेकॉर्डिंग व्हायरल करायचे, आम्हाला बदनाम करायचं. तू त्या कार्यक्रमात बोलला बीडच्या, आम्ही प्रत्युत्तर दिलं, झाला विषय.
पाटील, जे आरोपी आहे
पण तू ज्यावेळेस कटापर्यंत आला ह्या, मग मी सिरियस घेतलं.
पाटील, जो आरोपी आहे तो तुमचा जुना सहकारी होता आणि त्यांच्या जामिनासाठी तुम्ही स्वतःची शेती विकली होती अशी देखील माहिती समोर येते.
मला काहीच काढायचं नाही मागचं, कोणी जवळचं आहे लांबचं आहे याच्याशी काही देणं घेणं नाही राहिलं. जवळ कोण असतो? जुनी एक म्हण आहे साहेब, एखाद्या जर ताटात अन्न खाऊ घातलं ना, जीव बी गेला तरी शत्रू तो तिथंच सोडायचं. हे हे मराठ्यांचं आहे. गोड बोलून जवळ घ्यायचं आणि मग घात करायचा, असे नसते जवळचे. आणि ज्या जातीसाठी मी करतोय त्याच जातीतले काही थोडेफार त्यांनी अंगावर यावं, कुटुंब डावावर लावला ह्या मनोज जरांगेनी. माझ्यासाठी नाही, माझा बांध फोडाय म्हणून नाही माझ्यावर शत्रुत्व आहे. मराठ्यांना आरक्षण मिळवून देतोय म्हणून हे शत्रुत्व आहे माझ्यावरती. कुटुंबात डावावर लावलं, मी सुद्धा लावलंय स्वतःला सुद्धा. हटलो नाही, हटणार बी नाही. उद्याही रक्त सांडायची वेळ आली तरी सांडून घेणार, पण हटणार नाही. मी समाजासाठी हे काम केलंय. मी का असं का माझा बांध फोडाय?